1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस महाकाली उच्च माध्यमिक शाळा हत्ता इथं साजरा करण्यात आला. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, सामान्य रुग्णालय हिंगोली यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 2 डिसेंबर रोजी महाकाली उच्च माध्यमिक शाळा हत्ता नाईक व ग्रामीण रुग्णालय सेनगाव ITC विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हत्ता इथं जागतिक एड्स दिवस निमित्तानं शाळेत रांगोळी काढण्यात आली. तसेच गावामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी उपस्थित प्राचार्य श्री DV Rathod sir, प्राध्यापक पोले सर, KV वैद्य सर, कांबळे सर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रॅली सुरुवात झाली. संयम पाळा, एड्स टाळा असं घोषणा पूर्ण गावभर देण्यात आले. त्यानंतर मुलांना वर्गामध्ये बसवून HIV कसा होतो, त्याची कारणं कोणती व प्रतिबंध उपाय योजना या विषयावर समुपदेशक श्री किशोर वानखडे यांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन पोले सर यांनी केले. सदर प्रभात फेरी यशस्वी करण्यासाठी शिक्षक व कर्मचारी, आशा स्वयंसेविका श्रीमती संगीता इगोले यांनी सहकार्य केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कवरून हिंगोली प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.